नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी पुन्हा एकदा आलेलो आहे कल्याणला कोनगावच्या सुख्या मच्छी मार्केटमध्ये. मला आज खरेदी करायची होती मच्छी, तर बोललो व्हिडिओही करू आणि बघूया आजचा भाव काही आहे. याच्या अगोदरही आपण व्हिडिओ केला होता कोनगाव सुख्या मच्छी मार्केटचा, त्याला तुम्ही उत्तम असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आपला नवीन चॅनल चालू झालेला आहे बोल भावा पॉडकास्ट चॅनल मराठीमध्ये, आणि त्याच्यावरती तुम्हाला जर यायचं असेल तर व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला गुगल फॉर्मची लिंक देणार आहे, तर नक्कीच तिकडे तुम्ही तो फॉर्म फिलअप करा आणि आपल्या त्या यूट्यूब चॅनललाही जाऊन खूप सारं असं प्रेम द्या, प्रेम द्या. जसं तुम्ही आपल्या या चॅनलला प्रेम दिलात तसंही त्या चॅनलला प्रेम द्या. डिस्प्लेवर तुम्हाला आपल्या चॅनलचा लोगो दिसेलच, लवकरात लवकर जावा, तिकडेही सबस्क्राईब करा. या कोनगावचा टायमिंग असतो सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सात ते आठपर्यंत, म्हणजे जसा बाजार संपेल तसा हा बाजार उठतो. आणि ह्याचं पूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी आहे ना कोनगावच्या मंगळवारच्या सुख्या मच्छीच्या बाजारमध्ये आलेलो आहे. तुम्ही ते बघू शकता, सुकी मच्छी इकडे मिळते. ह्याच्या अगोदरही आपण व्हिडिओ बनवलेले, तर बघूया आजचा भाव काय काय आहे. आलो आहे सुकी मच्छी खरेदी करण्यासाठी, तर बोलो व्हिडिओ पण बनवू आणि तुम्हाला पूर्ण अपडेट देऊ. तर आता आपण सुरुवात करूया. चला आता आपण आहे ना ताईंकडे आलेलो आहे. इकडे आपण बघतोय ही आपल्याला मांदिली बघायला मिळते. कशी आहे ताई?
दोनशे.
दोनशे रुपये किलो. ओके. आणि कर्दी कशी?
कर्दी चारशे.
चारशे रुपयाला. आणि हा जवळा तीनशेला.
जवला तीनशे आहे.
बरं. आणि मोठी बोंबील कशी ते?
सहाशे.
सहाशे साडेसहाशे रुपये किलो.
साडेपाचशे.
आणि इकडे छोटे पण आहे, छोट्या ह्याच्यामध्ये पण तुम्हाला असे बोंबील बघायला मिळते साडेचारशे रुपयाला.
हे साडेचारशे.
आणि हे काय ताई?
ही ब वाटते आहे.
वाकटी ना? कशा ते वाकट्या? चारशे पाचशेला. पाचशे रुपयाला असे तुम्हाला वाकटे बघायला मिळतील. तर असे वाकटे वगैरे पाहिजे असतील, सुकी मच्छी पाहिजे असतील तर हा ताईंचा इकडे स्टॉल आहे.
पन्नास घ्या अगोदर.
पुढे आलेलो आहे. इकडे आपल्याला ना कर्दी वगैरे बघायला मिळते. कशी आहे कर्दी? कर्दी पण आहे इकडे, जवळा आहे. ठीक आहे,
बांगडे.
बांगडा पण आहे त्यांच्याकडे. वाकटी आहे ना? आणि ही काय वाकटीच आहे ना? ओके, वाकटीच आहे.
हे काय हे?
गाब गाबोळी.
गाबोळी.
ओके, सुकवलेली पाचशेला.
हे कसं आहे? न तो
ओके, गाबोळी आहे इकडे. तसेच तुम्हाला इकडे सुकट वगैरे बघायला मिळते आहे.
सुकट कशी?
हे कोलंबी आहे ना?
बांगडा बघतोय चारशे रुपयाला आहे. आणि हे काय आहे?
वाम आहे, पिवली वाम आहे.
पिवळी वाम कशी आहे दादा?
पिवली वाम आहे तुम्हाला सातशेला एक किलो.
सातशे रुपयाला एक किलो पिवळी वाम आहे, तुम्ही ते बघू शकतात, मोठीच्या मोठी आहे. आणि बाकीचे तुम्ही इकडे सुकी मच्छी वगैरे बघू शकतात, कर्दी वगैरे आहे.
एक गोणी
तर अशी तुम्हाला मच्छी घ्यायची असेल तर मित्राचा इकडे स्टॉल आहे. तीनशे रुपयाला एक किलो गाबोळी आहे, सुकवलेली गाबोळी आहे माशाची. तर तुम्हाला अशी गाबोळी पाहिजे असेल ना तर या दादांकडे आहे. मंगळवारच्या बाजारमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळेल. पुढे आलेलो आहे, इथे छोटी बोंबील आहे. कशी आहेत? साडेचारशे रुपये. बरं, आणि मोठ्या?
मोठे पाचशे रुपये.
पाचशे रुपये किलो मोठी आहे. बरं, हे काय आहेत ताई?
ढोमेले तीनशे रुपये किलो.
ओके, तीनशे रुपये किलो. काय बोललात?
ढोमी ढोमी
ढोमी ढोमी ढोमी आहे तीनशे रुपये किलो. आणि जवळ कसा?
जवळा चारशे रुपये.
चारशे रुपये. आणि वाकट्या?
वागतं चारशे.
वाकट्या चारशे रुपये किलो आहे. ही वाम आहे?
वाव हजार रुपये किलो.
वाम आहे हजार रुपये किलो. ही पण
ही आहे चारशे रुपये किलो.
वाम आहे, काळी वाम आहे चारशे रुपये किलो.
काळीवाम चारशे रुपये.
आणि हे सोंडे हे आहेत ना, सोडे आहेत ना, बाराशे रुपये किलो सोडे आहेत.
सोडे सोडे बाराशे रुपये.
आणि हे काय ताई?
बागडे आहेत बागडे.
बांगडे कसे ते?
ते तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो. आणि पापलेट आहे छोटे काय?
पापलेट चारशे रुपये किलो.
ओके, चारशे रुपये किलो. इकडे ना आपल्याला खूप सारी इथे व्हरायटी बघायला मिळते. तसंच इथे पुढे आपण आलो ना तर इथे आपल्याला कर्दी पण बघायला मिळते. इथे बघू शकते.
करदे मांदेले सर्व आहे.
कसे कर्दी?
चारशे साडेतीनशे.
ओके, चारशे बोलतात, साडेतीनशेला देणार. परत ही मांदेली येते, कसे ती?
मांदेले अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये किलो मांदेली तुम्हाला इथे बघायला मिळेल सुकी. तसंच खूप सारे पुढे व्हरायटीज आहेत, आपण सगळ्यांचे भाव विचारलेले आहेत. तर तुम्हाला असे काही घ्यायचे असतील ना तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकता. आपल्याला पुढच्या स्टॉलवरती आलो दादांकडे. इकडे आपल्याला हलवा बघायला मिळतोय. दादा कसा आहे हलवा? पापलेट आहे ना, कसा आहे? आठशे. आणि छोटे आहेत ते सहाशेला. ओके, पापलेट आहेत. आणि हे काय दादा?
गोल आहे.
बोल, कशी आहे ही?
हजार तो आठशे रुपये देणार.
हजार रुपये बोलतात आहे, पण आठशेला तुम्हाला देतील. परत पुढे आपण बघितली वाम आहे नाही
वाम इकडे ह्या ह्या ह्या
इथे आहे ना. आणि काय इथे ना, तसंच इकडे पुढे आपण बघितलं ना तर इकडे आपल्याला असे बोंबील बघायला मिळते.
तो रावस आहे. नाही पन्नास.
आणि इकडे खूप सारे आहेत, इथे वाटे पण आहेत. हे काय
बांगडा.
बांगडे. दादा बांगडे कसे आहेत? शंभर रुपयाला वाटा आहे बांगड्यांचा. परत इकडे पण आहेत खूप सारे तुम्हाला इकडे मच्छी बघायला मिळते सुक्या. तसंच तुम्हाला मोठ्या ह्याच्यामध्ये दादा हे काय सोडे ना, कसे ते?
आयफोन नोकियाच्या बदमाश होईल रे. हे सोडे आहेत दादा, हे दोन हजार रुपये किलो आहेत.
दोन हजार रुपये किलो. बरं, आणि छोटे
छोटी कर्दीवाला सोडा आहे, आठशे रुपये किलो.
कर्दीवाला आठशे रुपये किलो.
हे वामचे तुकडे आहेत.
वामचे तुकडे. ओके
हा, याच्यामध्ये डोकं नाही, शेपूट नाही, काय नाही.
ओके. तर
आता कशी लोक बोलणीच करतात ना, मांसवाला पाहिजे पाहिजे, डोकं बिकं नाही पाहिजे, असं बोलणीच येतं मांस.
हां बोनलेस. आणि काय किंमत आहे याची?
ही सहाशे एक किलो घालतं पाचशे रुपये.
ओके, सहाशेला आहे पण पाचशेला देणार. आणि हे
ही गाबोली मच्छीची गाबोली सुरमईची, हा सुकवलेली भाकरीचे एक नंबर काम आहे.
ओके मच्छीची गाबोली आहे सुकवलेली, कशी आहे ही?
ती आठशे रुपये किलो आहे.
आठशे रुपये किलो. बरं, इथेही छोटे वावचे तुकडे आहेत.
ही छोटी वावचे तुकडे
कसे आहे दादा हे?
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये. ओके, तर असे
तुमचं नाव सांगितलं तुमच्या ऑफरमध्ये अडीचशे रुपये देऊ, पन्नास रुपये डिस्काउंट देऊ,
ओके, तर आपल्या चॅनलचं नाव दादाला सांगितलं ना तर तुम्हाला ऑफर इथे मिळणार आहे, पन्नास रुपये डिस्काउंट.
पन्नास रुपये डिस्काउंट.
ओके दादा, नाव काय तुझं?
मला सलाम भाई,
सलामबाई. तर त्यांच्या स्टॉलला या मंगळवारचा आपला स्टॉल असतो, तर नक्कीच दादाच्या स्टॉलला इकडे ओके, तर नक्कीच दादाच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट देऊ शकतात.
आमची जुनी शाखा आहे ताई.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.